एक एक मिनिट.
सुरू करू मी? नाही, आज अ, तुमचा आवाज झाला असेल तर सांगा मग. आज काही वर्तमानपत्रामध्ये <clears throat> मी असं वाचलं बऱ्याचशा की सुप्रीम कोर्टामध्ये अ, जी काही केस होती अम, शरद पवार साहेब यांच्या तर्फे मांडण्यात आलेली, त्याच्यामध्ये त्यांचे जे वकील होते अ, अ, सिंघवी, त्यांनी असं काय तिथे निवेदन केलं की अ, शरद पवार यांचे फोटो वापरून आणि चिन्ह वापरून मतं घ्यावीत ग्रामीण भागातून, असं छगन भुजबळ हे म्हणाले. मी आयुष्यात असं कधीही म्हणालो नाही कुणाचा फोटो दाखवून मतं घ्या, पवार साहेबांचा सुद्धा कधीच नाही. ठीक आहे, चिन्ह आपलं चिन्ह दाखवा, चिन्ह न्या, लोकांना समजून सांगा, हे आपण बोलू शकतो. पण दुसरं म्हणजे असं आहे की जेव्हापासून अजित पवार गट वेगळा झाला त्याच्यानंतर कुठली निवडणूकच झाली नाही. ग्रामपंचायतीच्या निवडणुका या चिन्हावर नसतात आणि फोटोवरही नसतात, कशावरच नसतात. मग मी कशाला कोणाला सांगायला जाईल? बरं, त्यानंतर आम्ही वेगळे झाल्यानंतर पहिल्या आठ दहा दिवसातच पवार साहेब जे आहेत यांनी भुजबळ, मुंडे, मुश्रीफ यांना टार्गेट करून त्यांच्याकडे सभा घेतल्या आणि टीका केली. मी कशाला सांगेन त्यांचा फोटो दाखवा मतं घ्या? मी कधीही असं सांगितलेलं नाही. शरद पवारांचा फोटो दाखवा, चिन्ह दाखवा आणि मतं घ्या, असा ग्रामीण भागात कधी प्रचार केला नाही. कारण अजून निवडणूकच कुठली आली नाही ग्रामीण भागात. मला कळत नाही असं चुकीचं फिडिंग वकिलांना कोण करताय, कशासाठी करताय, आणि उगीच आपलं काहीतरी पण छगन भुजबळ सॉफ्ट टार्गेट वाटतोय त्यांना.
मी स्पष्टपणे सांगतो आहे, हे अतिशय चुकीचं फिडिंग जे आहे ते सिंघवी वकिलांना झालेलं आहे त्या शरद पवार यांच्या गटाकडून. त्यांचे फोटो दाखवून जे आहेत मतं मिळवा, हे अजिबात कधी मी बोललो नाही. त्यांच्याबरोबर काम करत असताना सुद्धा मी कुठल्या सभेमध्ये असं बोललो नाही की यांचा फोटो दाखवा आणि मिटिंग हे मतं घ्या, हा, चिन्हावर मतं घ्या असं सांगतो. बरं, आता चिन्ह असेल तर चिन्ह तर आम्हाला मिळालेलंच आहे, ते निवडणूक आयोगाने दिलेलं आहे, ते त्यांना विचारा. बरं, आता ती सुद्धा वेळ आली नाही की त्याचा प्रचार करावा चिन्हाचा, कारण अजून निवडणुकाच कुठल्या लागल्या नाही तर कोण कशाला सांगेल. परंतु अशा रीतीनं जे आहे कोर्टाची सुद्धा दिशाभूल करण्याचं काम जे आहे या मंडळी करून होत आहे. काय ही गोष्ट जी आहे मला आपल्या सगळ्यांच्या समोर प्रकर्षाने आणायची आहे.
नाही, पण अं, कोर्टाने जे म्हटलंय किंवा चिन्ह किंवा फोटो वापरू नये, तर हे यापूर्वी सुद्धा सांगितलं होतं असं कोर्टाचं म्हणणं आहे. अं, असं कुठे वापरलं जातंय का किंवा असं
मला सांगा ना तुम्ही कुठे, मी कुठे वापरलंय? आज निवडणूक कुठे आलीच नाही तर मी कुठे वापरणार? चिन्ह काय, चिन्ह तर आता निवडणूक आल्यानंतर चिन्ह वापरणारच, कारण ते निवडणूक आयोगाने दिलेलं आहे. पण मी स्वतः असा कुठल्याही अजून ना चिन्हाचा ना फोटोचा असा प्रचार करून मतं मागितलेली आहे, कधीच नाही.
कोर्टाने कोर्टाने यामध्ये असं अ, लेखी स्वरूपात कुठेही म्हटलं नाही, त्यांनी तोंडीच म्हटलेलं आहे. परंतु त्याच्यामध्ये ते असं म्हणतायत की राष्ट्रवादीचं जे घड्याळ चिन्ह आहे ते जर तुम्ही आता वापरलं, त्यावेळी आमचा काही निकाल त्याच्या संदर्भात आमच्याकडनं आला तर त्यावेळेला अडचण होईल, म्हणून राष्ट्रवादीचं जे घड्याळ चिन्ह आहे ते वापरू नका.
मला त्याबद्दल काही बोलायचं नाही, त्याच्याबद्दल आमचे वकील आहेत, आमचे जे काही तिथले जे काम बघणारे जे लोक आहेत ते पाहतील. पण छगन भुजबळ हे नाव प्रकर्षाने सर्व वर्तमानपत्रात आज जे झळकलं की छगन भुजबळ असं म्हणाले की ग्रामीण भागामध्ये शरद पवारांचा फोटो दाखवा, चिन्ह दाखवा आणि मतं मिळवा, असं कुठेही मी बोललेलो नाही. किंबहुना निवडणूकच कुठली अजून आली नाही की चिन्ह वगैरे दाखवण्याची, आणि निवडणूक आली तरी आयुष्यामध्ये कुणाचा तरी फोटो दाखवा आणि मतं द्या. ना मी शिवसेनेत, ना इथे, ना तिथे, ना कुठे. हा, निवडणुकीच्या वेळेला बॅनरवर वगैरे फोटो असतात ती गोष्ट वेगळी, पण आपण सर्वसाधारण हे सांगतो की चिन्ह बघा आमचं, लक्षात ठेवा आणि मतं द्या. पण असं यांचाच फोटो पाहून मतं द्या, कारण फोटो का तिथे असतो काय? तिथे मतदान केंद्रात फोटो असतो काय आपल्या नेत्यांचा, कोणाचा? का शरद पवारांचा फोटो असतो का मोदींचा फोटो असतो, कोणाचा फोटो असतो? पण अजून ही वेळच आली नाही ना हा प्रचार करायची. निवडणूक चिन्हाचा सुद्धा प्रचार करायची वेळ कुठे आलेली आहे? कुठली निवडणूकच लागली नाही.
आणि त्याच्यामुळे फक्त माझं नाव घेतलं आणि प्रकर्षाने सर्व सर्व वर्तमानपत्राने त्याने अगदी प्रेमाने त्याची दखल घेतलेली आहे, त्याच्यामुळे मला ते बोलवलं.
शरद पवार, राहुल गांधी काल नाशिकमध्ये होते. शेतकऱ्यांना हमी भाव मिळत नाहीये, कांद्याचा प्रश्न पेटलेला आहे, मग मोदींची गॅरंटी कुठली, अशा पद्धतीची एक टीका त्यांच्याकडून काल करण्यात आली. सगळे इंडिया आघाडीचे सगळे प्रमुख नेते काल नाशिकमध्ये होते.
आणि ठीक आहे, त्यांना ते बोलू दे. पण हमीभाव जर असेल सगळ्याचा तर कांद्याचा सुद्धा हमीभाव पवार साहेबांनी का नाही दिला कृषी मंत्री असताना? द्यायचा होता ना, प्रश्न आलाच नसता ना, मग का नाही केला त्यांनी? तर कांद्याचे भाव पवार साहेब सुद्धा असताना अनेक वेळा पडलेले आहेत आणि मग परत मग त्याच्यावर काहीतरी उपाय करून परत ते वाढतील कसं असे प्रयत्न आपण केलेले आहेत, हे मी मान्य करतो ना. आता सुद्धा जे आहेत आपले जे लोक जे आहेत आमचे युतीचे लोक, त्यांना जाऊन सांगतात वरती दिल्लीमध्ये, आणि त्यानुसार मग कुठे शेहेचाळीस हजार टन जाऊ द्या, कुठे आणखीन एक्सपोर्ट करा, असं ते करतायत. अर्थात त्याच्यामुळे शेतकऱ्यांना पूर्वीचे पैसे मिळत नाही, जसे चार हजार पाच हजार रुपये मिळायचे तेवढं नाही मिळत, एवढं मान्य आहे मला. परंतु जर हमी भावाचं जर तुम्ही म्हणत असाल तर हमी भाव तुम्ही कांद्याला सुद्धा द्यायचा होता ना, मग हमी भाव का नाही दिला तुम्ही? प्रश्नच आला नसता ना मग. आणखी काय,
साहेब, महायुतीचा जागा वाटप कधी होणार आहे?
सर, महा
कारण
मला काही कल्पना नाही आहे. काल मिटिंग झाली की नाही रात्री, मला काही त्याची कल्पना नाही. परंतु अजित पवार आणि प्रफुल्ल पटेल तटकरे हे जाणार होते मिटिंगला, नेहमी तेच जातात, त्यांना माहिती असेल. त्यांचं माझं अजून काही बोलणं झालेलं नाही.
आचारसंहिता कधी लागू शकते? अशा वेळेला इंडिया आघाडीची सतरा तारखेला मुंबईत शिवाजी पार्कवर सभा होणार आहे. ही सभा कुठेतरी कायद्याच्या कसोटीत अडकेल असं वाटतंय.
कशी काय
आचारसंहिता जर लागली आज उद्यामध्ये,
आचारसंहिता जर लागली, आज लागली, कधी आज आहे मिटिंग, आज आचारसंहिता लागल्यानंतर मग तर अडचणी होणार.
आज उद्यामध्ये.
आणि मग आचारसंहितेचे मिटिंग घेता येतात, पण मग त्याचे पैसे जे आहेत त्या त्या उमेदवारावर लावले जातात, असं काय ते तर ते बघावं लागेल काय.
महायुतीमध्ये मनसेची पण एंट्री होईल बातमी, दोन जागा मनसेला मिळतील महायुतीमध्ये. आपल्यापर्यंत काही या संदर्भात माहिती आली?
हा कोणाची?
मनसे मनसे.
मनसेला मनसेला महायुतीकडून एक ते दोन जागांचा प्रस्ताव देण्यात आलेला आहे.
आता त्यांचं त्यांना विचारा, मला
फायदा होईल वाटतं आपल्याला? महा महायुतीबरोबर मनसे आली तर फायदा होईल का महायुतीला?
मी काही अभ्यास नाही केला, कोण कुठे आल्यामुळे काय, मी एवढा ज्ञानी सुद्धा नाही, माझा काय अभ्यास सुद्धा नाही.
साहेब, नाशिकच्या लोकसभेच्या जागेबाबत अनेक संभ्रम आहेत. श्रीकांत शिंदेंनी हेमंत गोडसेच्या नावाची घोषणा केली होती, मात्र भाजपकडून याला विरोध बघायला मिळतो. ही जागा भाजपलाच पाहिजे अशी मागणी केली जाते. काल गिरीश महाजनकडे मागणी करण्यात आली.
नाही नाही, भाजपकडून विरोध होणं स्वाभाविक आहे ना, कारण श्रीकांत शिंदेंना तो अधिकारच नाही ना तो जाहीर करण्याचा.
ते अशा रीतीने कसं काय ते जाहीर करू शकतात? थोडीशी शिस्त जी आहे युतीमध्ये सुद्धा पाळली पाहिजे ना सगळ्यांनी. जोपर्यंत निकाल होत नाही तोपर्यंत कसं काय करतात?
साहेब, महादेव जानकरांनी आता शरद पवारांची भेट घेतलेली आहे. ते कदाचित लोकसभा लढवण्यासाठी इच्छुक आहे असं देखील बोललं जात आहे.
हा,
महादेव जानकरांनी शरद पवारांची भेट घेतली आता.
घेतली असेल ना. आता अनेक पाच वर्ष वाट बघत असतात, तर अनेक लोक इकडे उभं राहावं की तिकडे उभं राहावं, कुठे कुठे ते प्रयत्न करणार ना, चुकीचं काही नाही त्याच्यामध्ये.
ते काल काल
निलेश लंकेंनी.
आणि त्यांनी हेही सांगितलं की ते त्यांच्याच पक्षाच्या स्वतःच्या पक्षाच्या चिन्हावर निवडणूक लढवणार, ही सुद्धा त्यांची मागणी
काल निलेश साहेब, निलेश लंकेंनी काल अनौपचारिक प्रवेश केला शरद पवार गटामध्ये. जयंत पाटील असं म्हणाले की आणखीही काही लोक आमच्या संपर्कात आहेत, ते देखील परत एकदा शरद पवार गटात येऊ शकता आणि आम्ही सर्वांचं स्वागत.
आहे. स्वतः जयंत पाटीलच अनेकांच्या संपर्कात इकडे आहेत फडणवीसासहित, काय, आणि कित्येक महिने मी ऐकतो आज उद्या आज उद्या, काय, त्यांचा अगोदर फायनल होऊ द्या मग बघू काय करायचं ते.
परवा तर जयंत पाटलांनी असं स्टेटमेंट केलं साहेब की मला महायुतीकडनं जर मी हो म्हटलं तर कधीही शपथविधी होऊ शकतो पहाटेचा.
ते पहाटेचं करा, रात्रीचं करा, हा, परंतु याचा अर्थ तुम्ही त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये आहात, चर्चा सुरू आहे तुमची, याला तुम्ही दुजोरा देताय.
साहेब, एमआयएम सहा जागा लढवणार आहेत, इम्तियाज जलील यांनी घोषणा केली आहे. कसं आव्हान असू शकते?
हं?
एमआयएम सहा जागा लढवणार.
आता लोकशाहीमध्ये सगळ्यांना जागा लढवण्याचा अधिकार आहे, प्रत्येक पक्ष लढवणार.
काल राहुल गांधींनी चांदवडच्या सभेमध्ये विठ्ठला
काय चाललं हे बेडूक आहे काय? आता निवडणूक आली ना, त्याच्यामुळे ती बेडकं फार आता नाचणार, आवाज करणार, टाटा टाटा, काय करणार
साहेब
नक्की कुठल्या वेळेत होतं? नक्की कुठल्या वेळेत?
बोला.
काल चांदवडमध्ये राहुल गांधींची सभा झाली, त्या सभेच्या ठिकाणी त्यांना विठ्ठलाची मूर्ती भेट देण्यासाठी आणली होती, मात्र ती त्यांनी स्वीकारली नाही अशा प्रकारचं ट्विट भाजपच्या आध्यात्मिक आघाडीच्या एका प्रमुखांनी केलेलं आहे, त्याकडे कसं बघता?
मला काय माहिती नाही, मी कधी पाहिलं काय नक्की झालं तिथे काय कल्पना नाही मला, काय कल्पना मी काय त्याच्यावर जी गोष्ट मला माहित नाही तर मी कशी. ठीक आहे, धन्यवाद. हा, अरे काय अरे.